न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नंदुरबार जिल्हा येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी सभागृह नंदुरबार येथे दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस शनिवार रोजी सायंकाळी सहा वाजता राष्ट्रीय चर्मकार महासंघ रवींद्र खैरे युवक प्रदेश अध्यक्ष व अमर तांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्हा चर्मकार समाज जनजागृती बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे युवक प्रदेश अध्यक्ष यांनी समस्त चर्मकार समाज बांधवांशी विविध विषयांवर संवाद साधले आणि प्रत्येक चर्मकार समाज बांधवांनी आपापल्या समस्या, उदाहरणार्थ शैक्षणिक बाबत समस्या, व्यावसायिक बाबत समस्या असे विविध विषयांवर समस्या समाज बांधवांनी मांडले. ते प्रत्येक समस्या मार्गी लावण्यात येतील असे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे युवक प्रदेशाध्यक्ष रवींद्र खैरे आणि अमर तांडेकर यांनी ग्वाही दिली. अमर तांडेकर यांनी सांगितले की राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात फिरून समस्त चर्मकार समाज बांधवांशी संवाद साधून आपापल्या समस्या ऐकून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष बबनराव घोलप साहेब यांच्या सहकार्याने चर्मकार समाज बांधवांचे विविध विषयांवरील समस्यांबाबत दखल घेण्यात येईल असे देखील ग्वाही देण्यात आली. तसेच रवींद्र खैरे यांनी देखील चर्मकार समाज बांधवांना सांगितले की समस्त चर्मकार बांधवांनी एकत्र यावे, एकजुटीने राहावे, एकमेकांशी हितगुज करावी आणि अन्याय अत्याचार होत असेल अशा वेळप्रसंगी सर्वांचे सहकार्य असावे असे देखील बैठकीत सांगितले. या बैठकीत उपस्थित मान्यवर रवींद्र खैरे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ युवा प्रदेशाध्यक्ष अमर तांडेकर, दिलीप कानडे, संतोष वसईकर, जिल्हा अध्यक्ष नंदुरबार विजय अहिरे, कार्याध्यक्ष मलखेडे सर, रवींद्र पवार, संतोष अहिरे, संपादक विजय तिजवीज, लक्ष्मण चव्हाण, बलदेव वसईकर, वसंत वसईकर, धनराज अहिरे, मनोज समशेर, प्रवीण अहिरे, किशोर महाले, शैलेश अहिरे, दिलीप मोरे, संजय महाले, कांतीलाल वसईकर, मधु शेलार, चंद्रकांत अहिरे, अक्षय अहिरे, जगदीश चव्हाण, राजेश अहिरे, काशीनाथ अहिरे, विजय वसंत अहिरे, गणेश अहिरे, छोटू अहिरे समस्त नंदुरबार जिल्ह्यातील चर्मकार समाज बांधव बैठकीत उपस्थित होते. सूत्रसंचालन बलदेव वसईकर यांनी केले तर आभार रवींद्र पवार यांनी मानले. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
तांडेकर व कांगळे साहेब हे आपल्या अन्यायाविरुद्ध वाचा सोड अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी इथं आज मार्गदर्शनासाठी उपस्थित झालेले आहेत. तर मित्र मी थोडक्यात सांगेल साहेब.
सर्व समाज एकीकरण करणं खूप महत्वाचं आहे. यासाठी युवा पिढी आपल्या संघटनेशी जोडणं खूप महत्वाचं आहे. आज अनेक संघटना असतात किंवा आपण पाहतो की जातीवादी संघटना असतील, अनेक विचाराच्या संघटना असतील, त्यांच्या घरामध्ये बाळ करून घरात घरामध्येच दिलं जातं आणि आपल्या घरामध्ये सांगितलं जातं तू कशाला त्या संघटनेच्या नादी लागतो आणि तू तुझं धंदा पाणी कर. पण आपण हा एक गोष्ट विसरतो, जो तो ज्या ठिकाणी शाळा शिकला त्याच्या त्याचा अधिकार आपल्या आपल्या समाजामुळे त्याला तिथं देण्यात आलेला आहे. आज बाबासाहेब नसते तर आपला तो अधिकार मिळाला नसता. ज्या ठिकाणी तुम्हाला आरक्षण मिळतंय, ज्या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळणार आहे, ज्या ठिकाणी आपण मोठं झालोय, आज आपण इथं बसू शकतो, खुल्याप्रमाणे बोलू शकतो, हे समाजामुळे आपण बघू शकतो. तर त्या समाजाला विसरून आपल्याला चालणार नाही. आणि त्या समाजाला जर आपल्याला संघटित करायचं असेल तर एक भक्कम नेतृत्व आपल्याला लागतं. आणि आपलं नशीब आहे की बबनराव घोलप सारखे एक मोठं नेतृत्व, भक्कम नेतृत्व ज्यांनी आपल्याला निर्माण केलं. आज सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असताना, केंद्रीय कॅबिनेट मंत्री असताना पण त्यांनी त्याच्या मागे न लागता आज अकरा आमदार आपले महाराष्ट्र शासनामध्ये आहे. पण किती लोक समाजासाठी काम करतात, किती लोक समाजापर्यंत पोहोचतात. पण हे खूप भक्कम नेतृत्व असताना त्यांच्या काळामध्ये त्यांनी दोनशे मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे हॉस्टेल केले, दीडशे अनाथ आश्रम उभे केले, अनेक आपल्या मागासवर्गीयांना सूतगिरण्या दिल्या, अनेक उद्योग दिले. आणि सर्वात मोठा आपला जो पाया आहे गटाई कामगार, त्या गटाई कामगारला प्रत्येक शहरामध्ये त्यांनी स्टॉल उपर उभे करून दिले. आणि वेळोवेळी जो पण अन्याय होता समाजावर, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्याला त्या आंदोलनासमोर आंदोलनाच्या स्वरूपात किंवा निवेदनाच्या स्वरूपात ही आपली संघटना ही पुढे आलेली आहे. तर या संघटनेच्या संघटना जर वाढीस न्यायची असेल तर आपल्याला युवक पिढ्यांची युवकांची खूप गरज वसईकर साहेब आपल्याला असणार आहे. तर मला आपल्या जिल्हा प्रमुखांची एक जबाबदारी आहे की आपल्या भागामध्ये तालुका स्तरावर तालुका अध्यक्ष नेमून त्याप्रमाणे महिला भगिनी, आपले युवक आणि तसंच त्याचबरोबर युवती पण आपल्या समाजाशी जोड संघटनेशी जोडणं खूप काळाची गरज आहे. आज कोणतेही